छगन भुजबळांना प्रसिद्धीचा, नावाचा आणि चलतीचा इतका माज आणि मस्ती आली आहे की त्यांचं म्हणणं आहे की सरकारने माझं ऐकावं. तू काय बाप लागून गेला का सगळ्यांचा? तुला खूप अक्कल आहे आणि सरकारला अक्कल नाही का? हे भुजबळ बिंडोक आहेत. सरकारने त्यांना जेलमधून सोडवून आणलं आणि तेच सरकारसाठी डोकेदुखी ठरत आहेत. त्याला सरकारने पुन्हा जेलमध्ये टाकावं, हे वक्तव्य केलं आहे manoj jarange patil यांनी. मराठा आरक्षणावरून जरांगे आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये चांगलीच जुंपली आहे. manoj jarange यांच्या आझाद मैदानावरील पाच दिवसांच्या आंदोलनामुळे सरकारने मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची तयारी दर्शवली आणि तसा जी आर देखील काढला आणि या जी आर नंतर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यास सुरुवात देखील झाली. मात्र ओबीसी संघटनांनी सरकारच्या या निर्णयाला विरोध केला. सरकारच्या या निर्णयामुळे ओबीसी समाजाच्या हक्कांचं नुकसान होत असल्याचा दावा ओबीसी नेते आणि संघटनांनी केला आहे. ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी सरकारच्या या निर्णयावर आपली नाराजी उघड व्यक्त केली. सरकारने काढलेला हा जी आर सरकारने रद्द करावा किंवा त्यात बदल करावा अशी मागणी करणारं एक आठ पानांचं पत्र भुजबळांनी मुख्यमंत्री devendra fadanvis यांना लिहिलं. सरकारच्या या जी आर विरोधात कोर्टामध्ये याचिका देखील दाखल करणार असल्याचं छगन भुजबळ यांनी बोलून दाखवलं. याबद्दल manoj jarange यांना समजल्यानंतर त्यांनी संताप व्यक्त करत छगन भुजबळ यांच्यावर एकेरी भाषेमध्ये जहरी टीका केली. भुजबळांनी आठ पानांचं नाही तर आठशे पानांचं पत्र जरी लिहिलं तरी फडणवीस त्याला कचऱ्याच्या डब्यात टाकतील असं manoj jarange म्हणाले. छगन भुजबळ हे सरकार आणि devendra fadanvis यांच्या प्रतिमेला डाग लावू शकतात अशी टीका jarange patil यांनी छगन भुजबळ यांच्यावर केली. सरकारचा आणि मराठ्यांचा रोष आत्ता कुठे कमी होतोय, पण भुजबळांचा खोडा घालण्यामुळे हा रोष पुन्हा वाढू शकतो आणि छगन भुजबळ हे सरकारसाठी धोक्याची घंटा आहे, त्यांना जेलमध्ये घाला अशी मागणी jarange patil यांनी केली आहे. तसेच ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या सरकारी निर्णयावर जर भुजबळ नाराज असतील तर त्यांनी थेट हिमालयात निघून जावं असा सल्ला jarange patil यांनी छगन भुजबळ यांना दिला आहे. manoj jarange यांनी छगन भुजबळ यांच्यावर केलेल्या या जहरी टीका आणि वक्तव्यामुळे आता हा वाद आणखी वाढणार असंच दिसतंय.